नमस्कार सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे Aishwarya Pewal Vlogs. मंडळी, आज आहे guru purnima आणि आम्ही चाललो आहे आमच्या भरतनाट्यमच्या dance परफॉर्मन्ससाठी एका अशा ठिकाणी. एक मंदिर आहे खूप सुंदर, तिथे आम्ही परफॉर्मन्स देणार आहोत. आणि तिथे कोणतं मंदिर आहे आणि आम्ही कोणकोणत्या पद्धतीचे dance करणार आहोत हे सगळं काही तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. आमच्यासोबत कोण आहे तर आमचे आहो,
हाय.
माझी फेवरेट dance पार्टनर्स आहेत दोघी. ही कथ्थकसाठी, ती भरतनाट्यमसाठी. ही आहे अस्मिता तायडा आणि ती आहे श्राव्या. कसं वाटतंय?
एकदम छान, मस्त.
<laughs> सो दरवर्षी आम्ही इथे जातो परफॉर्मन्ससाठी आणि इतकं सुंदर मंदिर आहे ते तुम्हाला बघायला मिळेलच ब्लॉगमध्ये. मी ज्या ठिकाणाबद्दल बोलतेय ते पनवेलपासून अगदी 25 ते 30 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि खूपच सुंदर ठिकाण आहे. आम्ही जाणार आहोत श्री स्वामी समर्थ मठ आपटा येथे. आपण भिजू नाही शकत ना थोडं थोडं पावसात? थोडं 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 भिजायचंय मला, थोडं थोडं. ताडा भिज ना.
केस चप्पट होतील तुझे गधडे.
गधडे म्हणतेस तू मला?
चप्पट होतील केस. तुला नाही रे कसं
जाऊ, पण दया आली मला तुझी रे. तायडा छान दिसते की नाही सांगा तायडा, फिर पटकन फिर.
अगं बरोबर.
तिथे पोहोचल्यानंतर साधारण तासाभरात आम्ही पटापट तयार झालो. कॉस्ट्यूम, मेकअप, हेअरस्टाईल सगळं काही आम्ही पटापट करून घेतलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्हाला गुरुपौर्णिमेला स्वामींच्या चरणी आमची नृत्यसेवा सादर करण्याची संधी मिळाली. महत्त्वाचं म्हणजे स्वामींचं जे मठ आहे जिथे लोक दर्शनाला येतात तिथेच त्या स्पेसमध्ये आम्हाला नृत्यसेवा सादर करता येते. आता तुम्ही विचार करत असाल की मी भरतनाट्यम कुठे शिकले, तर या आहेत सौ प्राजक्ता विलास कोकणे. या माझ्या guru आहेत. नुपूर नृत्यकला संस्था अशी त्यांची संस्था अलिबागमध्ये आहे जिथे भरतनाट्यमचं शिक्षण ते देतात. इथे मी आणि श्राव्या लहानपणापासून त्यांच्याकडे शिकलो. सेमी क्लासिकल आणि भरतनाट्यम असे दोन्ही dance फॉर्म्स ते आम्हाला शिकवतात. महत्त्वाचं, त्यांच्यामुळे आम्ही बरेच कार्यक्रम केले. अक्कलकोटला जाऊन सुद्धा आम्ही कार्यक्रम केलेले आहेत. डान्समध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं किती महत्त्वाचं आहे आणि नृत्यसेवा कशाला म्हणतात या महत्त्वाच्या गोष्टी आम्हाला दिदीकडनं शिकायला मिळाल्या. कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर आम्हा सगळ्यांना श्रीफळ आणि गुलाबाचं फूल असं देऊन मानपान करण्यात आलं.
चाललंय माझं पोरगं.
बरोबर तुला बरोबर मला
<laughs>
दे बरोबर.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद देव देवोत्तम देव शिखामणी कपट नायक सुराक दुष्ट निग्राहक.
श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ.
स्वामींच्या पालखीचा मान आम्हा सगळ्यांना मिळाला आणि हे खूप अनएक्सपेक्टेड होतं आमच्या सगळ्यांसाठीच. महत्त्वाचं हा जो अनुभव आहे ना तो शब्दांमध्ये व्यक्त केलाच जाऊ शकत नाही. निसर्गाच्या सानिध्यात इतका सुंदर वातावरण असताना आजूबाजूला सगळीकडे झाडं, मागे वाहती नदी, इतकं मस्त आणि एकदम शांत वातावरणात हा मठ आहे. तुम्ही नक्की भेट द्या, तुम्हाला सुद्धा खूप छान वाटेल.
चिवडा वगैरे वो भी चलेगा.
खाव खाव. तर मंडळी, आमचा इव्हेंट झालेला आहे. आमची जी सेवा होती ती खूप छान पद्धतीने आम्हाला सेवा करता आली आहे आणि पालखी सोहळ्यामध्ये आम्हा सगळ्यांना सामील व्हायचा चान्स मिळालेला आहे. हो हो हो, यांची खाऊची पार्टी चालू आहे मागे. आम्हाला पण विचारा रे, आम्हाला पण विचारा, आम्हाला पण विचारा.
घ्या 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 घ्या, आम्ही एन्जॉय करतोय, तुम्ही पण.
कसं वाटलं तुम्हाला दोघींना आज?
मस्त झक्कास.
मस्त.
सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
शाहू, what about you?
खूप मज्जा आली. डान्सेस खूप छान छान पार पडले. सोलो, ड्युएट सगळं केलं आम्ही.
हे बघ.
दर्शन खूप छान झालं. खूप छान गेला आजचा पूर्ण दिवस.
वा, ओंकार काहीतरी दाखवतोय. काय दाखवतोयस तू?
माझा कर्णाळा कसलं ढगांच्या आतमध्ये गेले होते.
हे सही दिसतंय रे खरंच. मस्त आहे.
दिसतंय का?
तुम्हालाही दाखवतो, तुम्हालाही दाखवते. थांबा थांबा.
दिसतंय.
छान दिसतोय ना, मस्त. या vlog मध्ये इतकंच. अशाच अजून अमेझिंग vlogसाठी Aishwarya Pewal Vlogsला सबस्क्राईब करायला विसरू नका.